श्रीकृष्णाच्या जीवनात मोठे दुःख. स्वतःचे दुःख मोठे करण्यापेक्षा स्वतःच्या जीवनात आनंद निर्माण करा. साईचरित्र पारायण व कीर्तन महोत्सवाची पुढील वर्षी तत्पूर्ती. संत चरित्र, ईश्वर चरित्र संगोपान समजून घेणे आवश्यक आहे. अहंकार बाजूला पा ठेवला पाहिजे. देवळाली प्रवरातील भाविक धार्मिक कार्यक्रमात स्वतःला झोकून देतात. गेल्या अकरा वर्षांपासून साई प्रतिष्ठान साईचरित्र पारायण व कीर्तन महोत्सव आयोजित करते. या प्रतिष्ठानला अध्यक्ष व उपाध्यक्ष नाहीत. सर्वच सेवेकरी पदाधिकारी म्हणून काम करतात. पद व मानपान बाजूला ठेवल्यानेच साईचरित्र व कीर्तन महोत्सवाची तत्पूर्तीकडे वाटचाल केली आहे, असे महंत हरिभक्त परायण उद्धव महाराज मंडलिक यांनी काल्याच्या कीर्तनाचे निरूपण करताना सांगितले. देवळाली प्रवरा येथे साई प्रतिष्ठान आयोजित साईचरित्र व कीर्तन महोत्सव आयोजित करण्यात आला होता. हे अकरावे वर्ष असून या सप्ताहाची सांगता हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक यांच्या काल्याच्या कीर्तनाने झाली. काल्याच्या कीर्तनाचे निरूपण करताना हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक यांनी संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील कंठी धरिला कृष्णमणी अवघा जनी प्रकाश, काला वाटू एकमेका वैष्णवी निका संभ्रम, वांकुलिया ब्रह्मदिका उत्तम लोका दाखवू, तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी वीरघाडे. अभंग गावा निरूपण करताना अनेक दाखले देत मनुष्य जीवनात काल्याच्या प्रसादाला महत्त्वाचे स्थान आहे. श्रीकृष्णाच्या जीवनात मोठे दुःख होते, परंतु त्यांनी जीवनात मोठे दुःख केले नाही, तर श्रीकृष्ण लीला दाखविल्या. त्यामुळे स्वतःचे दुःख मोठे करण्यापेक्षा स्वतःच्या जीवनात आनंद निर्माण करा. शास्त्रज्ञांनी अनेक शोध लावले, परंतु आकाश आणि पाताळाचा शोध लावू शकलो नाही. कोणत्या ग्रहावर जीवसृष्टी आहे याचा शोध शास्त्रज्ञ घेऊ शकले नाही. साईबाबांच्या जीवनात सुरुवातीलाच समाजाने अडचणी निर्माण केल्या. अडचणी निर्माण करणाऱ्या समाजावर तोंड सुख घेतले नाही. त्यामुळेच साईबाबांना देवपण आले आहे, असं महंत उद्धव महाराज मंडलिक यांनी सांगितले. देवळाली प्रवरात धार्मिक कार्यक्रमात स्वतःला झोकून देतात. गेल्या अकरा वर्षांपासून साई प्रतिष्ठान साईचरित्र पारायण व कीर्तन महोत्सव केले जात आहे. या सप्ताहाची उंची वाढत आहे. या सप्ताहाचे आयोजक साई प्रतिष्ठान असून या प्रतिष्ठानला अध्यक्ष व उपाध्यक्ष नाही, पद व मानपान नाही. सर्व सेवेकरी पदाधिकारी म्हणून काम करतात. त्यामुळे गेल्या अकरा वर्षांपासून हा सप्ताह नियोजनबद्ध चालतो. तत्पूर्तीकडे वाटचाल केली आहे. पुढील वर्षी साईचरित्र व कीर्तन महोत्सवाची तत्पूर्ती सप्ताह साजरा केला जाणार असल्याचे महंत उद्धव महाराज मंडलिक यांनी सांगितले.
सांघिकरित्या सर्वजण एकत्र येऊन करतात. राहुरी तालुक्यासह अहिल्यानगर जिल्ह्यात आणि महाराष्ट्रासमोर आध्यात्मिक कार्यात सर्वांनी एकत्र येऊन कार्य कसं करावं याचा एक आदर्श साई प्रतिष्ठान देवळाली प्रवरा यांनी सर्वांसमोर ठेवलेला आहे. पुढील वर्षी या साई सच्चरित्र पारायण सोहळा आणि या उत्सवाचं बारावं वर्ष म्हणजे तपपूर्ती उत्सव आहे आणि तपपूर्ती उत्सवासाठी जास्तीत जास्त पारायणार्थींनी पारायणाला बसावं.
आमचे गणेश महाराज मुसमाडे यांच्या आधिपत्याखाली प्रतिवर्षी पारायण होतं. पुढील वर्षी अधिक सहभाग या कार्यात घ्यावा आणि महाराष्ट्रातला एक सर्वोच्च आध्यात्मिक उत्सव आपल्या या अहिल्यानगर जिल्ह्यात आणि देवळाली प्रवरामध्ये साजरा व्हावा अशी साईबाबांच्या आणि पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.
काल्याच्या कीर्तनास आमदार हेमंत ओगले, माजी आमदार चंद्रशेखर कदम, करण ससाने, सचिन गुजर, सीताराम ढोस, आसाराम ढोस, माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, गणेश भांडे, शिवाजीराव कपाळे, हरिभक्तपरायण खांदे महाराज, सचिन ढोस, अण्णासाहेब चोथे, डॉक्टर विश्वास पाटील यांच्यासह सामाजिक व राजकीय पदाधिकारी, भाविक उपस्थित होते. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी नानासाहेब मुंडे, राहुरी.